दहीची कढी करण्यासाठी आपल्याला साहित्य लागेल 2 ते 3 चमचे बेसन, चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, अद्रक लसूणचा पेस्ट, हिरवी मिरची कांडलेली. यात आम्ही जिरे, मीठ आणि कोथिंबीर घालून कांडलेला आहे आणि कढीपत्ता. दही घुसळून आपली झालेली आहे. यात आपल्याला ॲड करायचं आहे, यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, 2 ते 3 चमचे बेसनचं पीठ घालायचं आहे. चवीनुसार तुम्हाला कशी हवी तशी मिरची घालायची आहे. आम्ही यात 2 चमचे मिरची ॲड केली आहे आणि 1 चमचा अद्रक लसूण घालायचं आहे आणि मस्त फेटून घ्यायचं आहे. यात हळद ॲड करायचं आहे. मस्त असं फेटून घ्यायचं आहे. मस्त अशी ही उकळून घ्यायची आहे. एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर मग कढी फुटते आपली दह्याची. ताकाची कढी आपली उकळू लागलेली आहे. छान असं उकळी येऊ द्यायचं आणि एकसारखं असं हलवत जायचं, म्हणजे ती फुटणार नाही. कढी आपली उकळलेली आहे. आपण आता तडक्यासाठी ठेवायचं आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप घाल. आपला तूप आता तापत आहे. जिरे मोहरी घालायचे आणि गॅस ऑफ करायचे. तेल तापू द्यायचे. 2 चमचे जिरे मोहरी घातले. हिंग घालायचे. हिंगमध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे. बनला आहे आपले तडका. आता हे तडका पूर्ण थंड होऊ द्यायचे. थंड होऊ झाले की मग कढीत घालायचे. थंड का तर कढी फुटणार नाही म्हणून. तडका आपला थंड होऊ लागलेला आहे. तोपर्यंत आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे आणि बारीक चिरलेला कढीपत्ता पण ॲड करायचा आहे. तडका घालायचा आहे वरून. आपला तडका थोडंफार थंड झालेला आहे. कढी आपली रेडी झालेली आहे. आता आपण हे कढी सर्व करूया. अशी मस्त कलर आलेला आहे कढीला. खूप मस्त झालेली आहे आपली कढी. वासही खूप मस्त येतोय. कढी कशी वाटली तुम्ही कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.